आता इथे ना एक मोठी गोम निघली, तर तिला पकडून बाहेर सोडली आणि इथलं सगळं सामान काढलं. इथून पाणी यायला लागलेलं आहे, रात्री भरपूर पाणी आलं होतं इथे, म्हणून इथल्या वस्तू सगळं काढून घेतल्यात. आणि आता याला सिलेंडरला नाही पाय आहेत, जे आपली ट्रॉली आहे ते सिलेंडर ठेवते इथे. फक्त भिंतीला चिटकून नाही ठेवायचं, म्हणजे पाणी नाही लागणार. इथून सगळं पाणी येतं. त्याच्या खाली गोम असण्याची भीती वाटते. इकडे तर निघलेली एक आहे, इकडे मोठी एक निघली आहे आणि ह्या साईडला एक छोटं पिल्लू होतं, तिथं आहे का? नाही नाही, ते हे जमिनीतून येते पाणी खालून, आतमधून एक छोटंसं झाड पण आले बारीकसं. तर याच्या खाली भीती वाटते, इथं पाणी लागायला लागलं. नाही, कसं झाड आहे आता याच्यात काय करावं काय करावं काही कळत नाही. कांदे देऊन टाकते, एवढे मी मला ठेवलेले आहेत. तर याला व्यवस्थित आता पुसूनच ठेवावं लागणार आहेत. आणि मी कांदे ह्या इथे ठेवत असते, आपला याला व्यवस्थित नंतर पुसून घेते. गेली गेली.
कुठे गेली माहीत नाही, गेली पळून. आलेले तर जेवायला. तर मी तसं काही ठरवलं नव्हतं, तर त्यांनी येताना पनीर घेऊन आलेले आहे, त्यासाठी हे काढलेलं आहे, मिरच्या काढलेल्या आहेत आणि इथे कढीपत्ता पण घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे. इथे मी 4 कांदे घेतलेत, धुवून घेतलेत, अगदी बुरशी आलेली होती खूप, तर ते धुवून स्वच्छ करून घेतलेत. 2 टोमॅटो घेतलेत, 100 रुपये किलोचे टोमॅटो आहेत. आणि हे पनीर आणलेलं आहे त्यांनी आणि मी इथे पीठ मळून ठेवलेलं आहे. तर चला आता लागते करायला. तर इथे मी पनीरला क्रश करून घेते. तर तिथे चालले त्यांचा हिंदीचा अभ्यास, त्याच्यामुळे विचारतात, मी ते सांगितलं. तर इथे मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर कापून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतला आहे, आपलं पनीर क्रश करून घेतलेलं आहे आणि इथे कांदा कापून घेतलेला आहे आणि इथे टोमॅटो कापून घेतला. तर मस्तपैकी फोडणी देऊन घेते. चला, इथे आपल्याकडे जागेची फार कमी आहे.
प्रॉपर नाउन माहिती ना? प्रॉपर नाउन म्हणजे स्पेशल नेम असतो. हा, हे पण प्रॉपर नाउन आहे, हे पण प्रॉपर नाउन आहे.
त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा चांगला लाल करून घेणार आहोत, चांगला मऊ मऊ करून घेणार आणि नंतर टोमॅटो टाकणार आणि दोन्ही पण छान असं एकजीव झाल्याच्या नंतर मग थोडेसे वरून मसाले वगैरे टाकणार आहोत.
याच्यामध्ये आपण जरा मीठ टाकूया, म्हणजे कांदा लवकर चांगला लाल होईल. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. गॅस आता फास्ट करूया, फास्ट गॅस.
भरोसा क्या होता है?
हां,
भरोसा.
नाही गड्या माहिती. मीठ टाकलं ना तर कांदा लवकर परतायला लागतो. तर कांदा मस्त परतून घेऊया, नंतर टोमॅटो टाकूया आणि नंतर मग मी मसाले काढून घेतलेले तिथे, म्हणजे बरणी आपली काढून घेतली. तर ही आपली हळद आहे आणि याच्यात आपला मसाला आहे, संपत आला आहे, तर आता काढावं लागणार आहे, थोडंसंच राहिलेलं आहे. आणि मग आपण आपला टोमॅटो टाकून घेणार आहोत.
त्रिशूल्य, त्रिशूल्य, चित्र, मित्र,
चित्र. चित्र मीन्स ड्रॉइंग, मित्र मीन्स फ्रेंड, नेत्र मीन्स आईज.
आईज की साईट, साईट,
नेत्र, नेत्र मीन्स आईज, डोळे. ज्ञ, यज्ञ.
यज्ञ, यज्ञी, ज्ञानी, ते
ये ज्ञानी मीन्स बोलो तो यज्ञ. तज्ञ, तज्ञ मीन्स शास्त्रज्ञ, वो क्या बोलते हैं साइंटिस्ट.
सायंटिस्ट
ऋतु,
कृतज्ञ,
कृतज्ञ, कृतज्ञ, कृतज्ञ मीन्स
कुठे? कृतज्ञ, कृतज्ञ आपण बोलतो ना, जसं धन्यवाद बोलतो आपण तसं thank you.
आभारी जो होता है ना, मी तुमचा खूप कृतज्ञ आहे, धन्यवाद, आभारी है, वही ऐसा. Thank you. हाँ, अब ये पढ़ो सब,
यांचं प्रोनाऊन्सिएशन
ये पढ़ो पहले, वो छोड़ दो, उसको ड ड ही बोलना है, ड ड ही बोलना है.
जे विचार येत नाही ना ते बरोबर स्कूलमध्ये आठवणीत ठेवून टीचरांना विचारायचं.
अ आ इ ई उ ऊ क ख ग घ
ग,
कांदा चांगलाच परतायला लागला तिकडे गेले तर. गॅस फास्ट असल्यामुळे आपला टोमॅटो टाकूया, चांगला लाल झाला.
हाँ.
कांदा लागायलाच लागला होता खाली, बरोबर लवकर आले. मिरची पण टाकलेली ना, त्याच्यामुळे तो ठसका आला. यांना खूप तिखट लागतात, एवढी मिरची टाकलेली असून सुद्धा याच्यामध्ये यांना अजून मिरची पाहिजे असते.
तर याला मस्त थोडं बारीक गॅस करते, मीडियम गॅस थोडासा आणि थोडं टोमॅटो एक जीव होऊ देते. ठसका सुटला. याच्यात थोडे थोडे मसाले टाकलेले आहेत. थोडा आपला घरगुती मसाला आहे, हळद आहे, धना जिरा पावडर थोडीशी वरून टाकलेली आहे.
41, 52, 53, 54,
आता सगळ्यांना ठसका चांगलाच गेलेला आहे. त्याला मस्त थोडंसं असं व्यवस्थित एक जीव होऊ देऊ, थोडं झाकून ठेवूया, 2 मिनटं झाकून ठेवते त्याला. थोडंसं कांदा आणि टोमॅटोचं एक जीव शिजण्यासाठी थोडंसं ना झाकून ठेवते 2 मिनटं आणि बारीक गॅसवर त्याला थोडंसं फ्राय होऊ देतात. म्हणजे कसं एक जीव झालं का तो चवीला छान लागतं आणि मीठ पण कांद्या टोमॅटो मसाल्यात व्यवस्थित मिक्स होतं. तर आता ओपन करून पाहूया कांदा कसा झाला आहे तो, म्हणजे मिक्स झाला आहे. ही नुसती अशी जरी भाजी खाल्ली ना तरी खूप छान लागणार आहे. आणि नुसते याच्यात वडे असतात ना आपले जे वडे सांडगे, ते जरी थोडे भाजून परतून यात टाकले आणि थोडं पाण्याचा शिपका दिला आणि झाकून शिजवली ना तरी पण भाजी खूपच मस्त होते. तशी पण भाजी खूप छान लागते. मी सांडगे भाजी जर सुकी चटणी बनवायची असेल ना तर असंच सारण बनवते आणि त्याच्यात सांडगे टाकते, किंवा मग याच्यात कुरडईचा जो चुरा असतो ना भिजवलेला तो सुद्धा टाकून खूप छान लागते. म्हणजे ह्या वाटणा म्हणजे हे काही जे केले ना आपण त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये आपण पनीर टाकूया, मिक्स करून देऊया. तर आपण पनीर टाकलेले आहे त्याच्यामध्ये ना त्याला मस्त मिक्स करून घेऊया असं. आता थोडासा गॅस मीडियम केला तरी चालेल, कारण की आधीचा गॅस बारीक याच्यावरच होता. बघू शकता थोडासा गॅस ना बारीक आहे ना, तर आपण याला मीडियम करूया, म्हणजे ते थोडंसं मिक्स होतं.
आपल्याकडे अशी जागा कमी असल्यामुळे ना खूप प्रॉब्लेम होतो.
मराठी कुठे आहे पप्पा?
सांडासांडी पण खूप. आणि मी जेव्हा भाज्या वगैरे करते ना त्यावेळेस सगळ्यांना ठसका जातोच जातो, अगदी तिथे वॉचमॅनच्या तिकडे किंवा मग दुसऱ्यांना वर अगदी वरच्या फ्लोअरला समोरच्या बिल्डिंगवर हवेच्या झोताने जातोच तो ठसका. आता मी ना मोबाईल धरून मला हलवता येत नाही, मस्तपैकी त्याला ना पकड धरून एक जीव करते, मग तुम्हाला दाखवते.
Custard apple, banana,
पाहू शकता मस्त एक जीव करून घेतली हिला एकसारखी. आणि आपण आता याच्यावर कोथिंबीर थोडीशी मिक्स करून घेणार याच्यामध्ये, आणि थोडीशी कोथिंबीर वरून ठेवते भाजीत टाकायला, त्याला मिक्स करून घेते.
and sweet lime. Sweet lime माहिती आहे ना?
सब्जी है वो सब्जी है।
सब्जी स्पिनच, कॉर्नफ्लियर अँड
वो मराठी में नहीं बोलना, इंग्लिश में बोलना है। आलू, पत्ता गोभी, फूलगोभी, मटर, टमाटर, भिंडी,
आता त्याला ना मस्तपैकी एक साईडला झाकून ठेवते आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकून देते आणि चपात्या करून घेते. आणि मस्तपैकी डिश जेव्हा मी यांना वाढेल ना डिश करेल त्यावेळेस तुम्हाला दाखवते. आता मी यांना सगळ्यांना भुका लागल्यात आणि आपलं फक्त पनीर आणि चपातीच हे जेवणच आहे, फक्त दुसरं काही नाही आहे, त्याच्यामुळे हे झटकीपट होणार आहे. तर चला भेटूया आपलं पूर्ण जेवण झाल्याच्या नंतर. तर आज ताटामध्ये फक्त इतकंच आहे, भाजी चपाती आणि भाजी. हे घ्या चला, उत्कर्ष इथे ये तू, हे जरा
ये भी पढ़ो सब ना। क्रांतिवीर उद्यमराजे कदर बाळकृष्ण चतुर्वेदी, इन्होंने भी अंग्रेजों को मारा।
चला ताट झाले.
महादेव रानडे, विष्णु गणेश पिंगळे, हेमंत.
आवडली? तिखट झाली? नाही तर मग इथं ठेचा आहे, बस थोडंसं ताट पुढे करा इकडे.
श्री गुरुदेव दत्त.
जागेचा खूप प्रॉब्लेम आहे इथे, तुम्हाला ठेचा हवा असेल तर घ्या. नक्की चव घेतली की असंच? मी काय दम नाही देते कुणाला. आवडली? दुपारचं भात कसं झाला होता? मस्त झाला होता ना? तुम्हाला त्या दिवशी डब्याला दिला होता का? तशातला बनवला होता, अगदी जबरदस्त झाला होता. चपाती आणि आपली मस्त भाजी, हो मस्त दाल खिचडी टाईप.
भात सुट्टा झाला.
तर चला, तिखट झाली मग नको ठेचा. शेंगदाणे चटणी वाटलं होतं करावं, पण नंतर म्हटलं नको. चला सुरू करूया. पप्पा गेले.
हा,
तर जेवण कसं वाटलं?
खूप मस्त होता.
आवडलं ना? पोट भरलं? चपाती कमी पडली?
हा, हो.
हां, चपाती कमी पडली, पण लिमिटमध्ये जेवायचं, नाही तर मग वजन वाढतं. ओके.
आता मी उद्या मला वेनसडेला आमच्या आर्य समाजमध्ये आम्हाला गायचं आहे, तर अग्गबाई डग्गबाई, तर ते मी आता गाऊन दाखवू?
काय दाखव ना.
हां.
छान का?
अग्गबाई ढगबाई, अग्गबाई ढगबाई लागली काय, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई लागली काय, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई. मग म्युझिक स्टार्ट होतो. मग डोंगरातून धावले पाण्याचे लोट, पिऊन पिऊन फुगले नदीचं पोट. नदीवर गेला कोणी चहा चहा चहा, नदीवर गेला कोणी चहा चहा चहा, बघे बुवा एक कप पिऊन तरी पहा. अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई लागली काय, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई. मग परत म्युझिक स्टार्ट होतो. तर पुढचं बोलतो, भरलेली ढग जरा बाजूला करून, आले पाणी पहायला ओले ओले ऊन. अगबाई ढगबाई, भरलेली ढग जरा बाजूला करून, आले पाणी पहायला ओले ओले ऊन. ऊन पाणी आभाळाने भरता खिशात, ऊन पाणी आभाळाने भरता खिशात, निळ्या निळ्या शर्टावर रंग आले सात. अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई, अगोबाई ढगोबाई, अगोबाई ढगोबाई, अगोबाई ढगोबाई. बस विसरत होता.
असं आहे. पूर्ण प्रॅक्टिस कर मग बोल.
नाही. तू श्वेतवर्णी कमल पे पिसाजे, हातो
तू श्वेत वर्णी असं काहीतरी.
तू श्वेतवर्णी श्री श्री
शेत नाही, श्वेत. श्वेत पण नाही, श्वेत.
तू श्वेतवर्णी कमल पे पिसाजे, हा
पिसाजे नाही, कमल पे.
विराजे,
एक तर पे साजे नाही तो कमल पे विराजे. गाणं लिहिलेलं आहे का?
कमल पे विराजे, हाथों में वीणा मुकुट सिर पे साजे.
लिहिलेलं आहे बुकमध्ये लिहिलं आहे ना?
हा, काहीतरी मागे पुढे झालेलं. तू श्वेतवर्णी कमल पे विराजे, हाथों में
तू श्वेत वर्णी तू.
तू श्वेतवर्णी कमल पे विराजे, हाथों में वीणा मुकुट सिर पे साजे. असं आहे मुकुट.
पूर्ण पाठ कर म्हणजे मस्त आठवेल आणि मग
मग आता परत हे शारदे मा. आता 3 वेळेस असेल, 4 वेळेस. एक वेळेस पूर्ण सेंटेन्स बोल. हे शारदे ऐ शारदे मा, अज्ञानता से हमें तार दे मा, शारदे मा, हे शारदे मा, अज्ञानता से हमें तार.
शारदे मा हे शारदे मा, हे ज्ञानता से हमें तार दे मा, हे शारदे मा, हे शारदे मा, हे ज्ञानता से हमें तार दे मा.
3 वेळेस आहे. हे शारदे मा, हे शारदे मा, हे शारदे मा, अज्ञानता से हमें तार दे मा.
असं आहे. Okay,
ending.
thank you.
ना तर आपल्याला हा व्हिडिओचा एंड करायचा आहे. Now we have to end our vlog, and if you like my channel and videos, Please like, share and subscribe. If anyone is new on my channel, please subscribe and click the bell icon button. Or if you like my videos, please share that other families and anyone which you like. And I will say that I have to leave this vlog, and I will say you goodbye and see you later in the vlog, next vlog. Good night, bye bye.